जयकुमार रावलांना मंत्रिपदाची संधी, धुळे जिल्ह्यात भाजपाला मोठे यश, तर नंदुरबार जिल्हा मंत्रिपदापासून वंचित. आमदार जयकुमार रावल यांचे मंत्रिपदात नाव निश्चित झाले आहे. त्यांनी धुळे जिल्ह्यात 5 आमदार निवडून आणण्याचे श्रेय मिळवले आहे. तसेच दोंडाईचा, शिरपूर, शिंदखेडा नगरपंचायत, महानगरपालिका आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकांमध्येही भाजपची एकतर्फी सत्ता मिळाली आहे. त्यांच्या कार्यशैली आणि वरिष्ठ नेत्यांशी असलेल्या चांगल्या संबंधामुळे त्यांना मंत्रिपदाची वर्णी लागली असल्याचे बोलले जात आहे. नंदुरबार जिल्हा यंदा मंत्रिपदापासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दिग्गज नेते विजयकुमार गावित यांना अद्याप मंत्रिपदाचा फोन न आल्यामुळे त्यांचे नाव यादीमध्ये नसल्याचे बोलले जात आहे. शहादा तळोदा मतदारसंघातील आमदार राजेश पाडवी यांच्या नावावर राज्यमंत्रिपदाचा शिक्कामोर्तब होणार होता, मात्र त्यांच्या नावाचा देखील कुठेही उल्लेख नसल्याकारणाने कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली आहे. आमदार जयकुमार रावल यांनी मंत्रिपद निश्चित झाल्यानंतर त्यांनी आपले अनुभव सांगितले. सकाळी एअरपोर्टवर उतरल्यावर भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांचा फोन आला आणि मंत्रिपदाची शपथ घेण्यासाठी नागपूरला येण्याचे सांगितले. त्यांनी त्यांच्या मतदारसंघातील जनतेचे आभार मानले, ज्यांनी त्यांना पाचव्यांदा निवडून दिले आणि 1 लाख मताधिक्याने विजय दिला. रावल यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कौतुक करत त्यांच्या कार्यशैलीवर विश्वास व्यक्त केला. त्यांनी महाराष्ट्राला देशातील नंबर 1 राज्य बनवण्याचा निर्धार केला आणि भाजपाच्या उद्दिष्टांसाठी कार्य करण्याचे आश्वासन दिले. त्यांनी पक्ष आणि वरिष्ठ नेत्यांचे आभार मानले आणि त्यांच्या अपेक्षांपेक्षा अधिक चांगले काम करण्याचे वचन दिले.
एअरपोर्टला उतरल्यानंतर मान्य आमचे प्रदेशचे अध्यक्ष बावनकुळे साहेबांचा फोन आला आणि मंत्रिपदाच्या शपथसाठी आपण नागपूरला या असं त्यांनी मला सांगितलं. हा फोन आल्यानंतर एक धक्कासुद्धा भेटला, आनंदसुद्धा वाटलं, खूप समाधान देखील वाटलं आणि एक जबाबदारीची जाणीव देखील झाली की शेवटी ही जबाबदारी फार मोठं पद आहे, त्याच्यामध्ये जबाबदारीपूर्वक काम करून आपल्या राज्यासाठी, आपल्या देशासाठी सेवा करण्याची एक संधी आहे आणि त्याच्यामधनं योग्य काम झालं पाहिजे, आपल्या पक्षाला अपेक्षित असंच काम झालं पाहिजे. ज्या मतदारसंघाचा मनापासून आभार व्यक्त करेल की जवळपास 1 लाख मतांच्या मताधिक्याने मला निवडून दिलं, पाचव्यांदा निवडून दिलं. म्हणून जनतेचे आभार मानतो की त्यांनी मला इथपर्यंत पोहोचवलं. आमच्या जिल्ह्यामध्ये पाचीचे पाची महायुतीचे सीट आले, 4 भाजपचे आले आणि म्हणून एकतर्फे बहुमत आम्हाला दिलेलं आहे आणि भाजपने ही संधी दिली. जी संधी मला मिळाली त्या त्यावेळेस मी ज्याही पदावर गेलो त्याच्यावर योग्य असं काम करण्याचा प्रयत्न केला. आताही जी संधी आमचे कॅप्टन राज्याचे लोकभिमुख मुख्यमंत्री देतील ते काम करण्याचा मी प्रयत्न केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना मी जवळून ओळखतो. ते विरोधी पक्षामध्ये ज्यावेळेस 2004ला मी आमदार म्हणून आलो त्यांचं काम करण्याचा त्यांचा अभ्यास, त्यांचं विधानभवन राज्याबद्दलची माहिती, वेगवेगळे विषय मांडण्याचं त्यांची जी सचोटी आहे, कायद्याच्या बाबतीतली माहिती, आणि म्हणून त्यांनी 2014 ते 19 खूप सुंदर काम केलं आणि आता पुन्हा संधी मिळाली, जोरदार काम होणार आहे. महाराष्ट्र देशामध्ये नंबर 1 तर होणारच आहे, अनेक आजूबाजूच्या देशांपेक्षाही मोठी अर्थव्यवस्था आपली होईल याच्यामध्ये तीळ मात्र शंका माझ्या मनामध्ये नाही ना. अनेक लोकांच्या सदिच्छा त्याच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचू शकलो. त्या सगळ्यांचं हृदयापासून आभार व्यक्त करतो. मला ही संधी दिली, ह्या लायक समजलं आणि देवेंद्र भाऊंना मी फोन केला आणि त्यांनाही आभार व्यक्त करत त्यांनी ही संधी दिली. त्यांच्या अपेक्षा, मनामध्ये जी अपेक्षा आहे त्याच्यापेक्षाही चांगलं काम करेल हे त्यांना.